ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंकली येथे सहा रोजी तालुकास्तरीय हिंदू धर्म जागृती परिषद. गुरुप्रसाद गौंडा, हिंदू मंदिरांच्या अस्तित्वासाठी संघर्ष. राज्य सरकार हिंदू मंदिरे बेकायदेशीर करण्याचा प्रयत्न करत असून हिंदू मंदिरे आणि संस्कृती याच्या रक्षणासाठी कर्नाटक मंदिर मठ आणि धार्मिक संस्था सनातन संघाच्या वतीनं अंकली येथील शिवालय येथे चिकोडी उपविभागीय चिकोडी, रायबाग, कागवाड, अथणी व गोकाक विभागातील मंदिर व विश्वस्त यांचा तालुकास्तरीय हिंदू धर्म जागृती परिषदचे आयोजन करण्यात आले असल्याचे गुरुप्रसाद गौंडा यांनी सांगितले.
अंकली तालुका चिकोडी येथील शिवारात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अलीकडच्या काळात सरकार मंदिरांचे सरकारीकरण, मंदिरांच्या जमिनींची लूट, देवाच्या निधीचा गैरवापर अशी अनेक गैरकृत्य करत आहे. त्यामुळे मंदिरांचे पावित्र्य जपण्यासाठी हिंदू जनजागृती समिती आणि कर्नाटक मंदिर मठ व धार्मिक संस्था महासंघ यांच्या संयुक्त आश्रयाखाली सहा रोजी अंकली येथील शिवालय अनुभव मंडप येथे तालुकास्तरीय परिषद संपन्न होणार आहे. यामध्ये गोकाक, चिकोडी, रायबाग, मुदलगी व बेळगाव गावातील तीनशेहून अधिक धर्मप्रेमी, पुजारी, लोकप्रतिनिधी, वकील व धार्मिक विचारवंत सहभागी होणार असल्याचे सांगितले. यावेळी C B K S S कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे बोलताना म्हणाले की, राज्य सरकार हिंदू मंदिरांना लक्ष्य करून हिंदू संस्कृतीला हानी पोहोचवत आहे. मंदिरांमध्ये भाविकांनी दिलेले दान मंदिर आणि हिंदू धर्मांच्या विकासासाठी वापरले जात नसून अन्य धर्माच्या विकासासाठी दिलं जात आहे. यावरून सरकारचे सावत्र आईची वृत्ती दिसून येते, असं ते म्हणाले. यावेळी C B K S S कारखान्याचे संचालक भारतेश बनवणे, पंचमसाळी समाजाचे नेते सिद्धगोंडा पाटील, गिरिजा पाटील आदींसह अनेकांची उपस्थिती होती. पत्रकार परिषदेचे स्वागत व आभार व्यंकटेश नाईक यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.